मुंबई, पुणे, ठाणे, महाराष्ट्रात आणि देशभरात 7 मे 2025ला mock drill म्हणजेच युद्ध सराव होणार या चर्चा आतापर्यंत आपणही ऐकल्या असतील. पण म्हणजे नेमकं काय? 22 एप्रिल 2025ला पहलगाम येथे बैसरण व्हॅलीमध्ये दहशतवाद्यांनी भारतीयांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये 26 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि या हल्ल्यानंतर आता पाकिस्तानवर भारताचं केंद्र सरकार नेमकी कशी कारवाई करणार याबाबत सर्वांच्याच मनामध्ये उत्सुकता निर्माण झाली. हे सगळं घडत असतानाच भारताने पाकिस्तानी नागरिकांना देशातून बाहेर काढून त्यांचे व्हिसा रद्द करून पाकिस्तानचं पाणी बंद करून प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. मात्र भारत युद्ध स्वरूपात प्रत्युत्तर देणार का हा प्रश्न अगदी जनसामान्यांपासून ते जागतिक स्तरावर सुद्धा चर्चेत आहे. याच सगळ्या चर्चा घडत असताना आता उद्या म्हणजेच 7 मे 2025ला भारतामध्ये युद्ध सराव अर्थातच mock drill होणार आहे. मात्र mock drill म्हणजे काय, यामध्ये नेमकी काय प्रक्रिया असते, महाराष्ट्रात हे mock drill नेमकं कुठे पार पडणार आहे आणि या सगळ्यामध्ये आपल्याला म्हणजेच तुमच्या आमच्यासारख्या जनसामान्यांना नेमकं काय करायचंय याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. आता सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे mock drill याचा अर्थ काय. मगाशीच म्हटल्याप्रमाणे mock drill म्हणजे युद्धाचा सराव. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर समजा एखाद्या वेळी युद्धाची परिस्थिती निर्माण झाली किंवा थेट युद्ध सुरू झालं तर अशा वेळी गोंधळून न जाता आपला जीव वाचवण्यासाठी त्या परिस्थितीत नागरिकांनी नेमकं काय करावं, सुरक्षा यंत्रणांची भूमिका कशी असावी, या सगळ्याचा सराव, या सगळ्याची पूर्वतयारी म्हणजेच mock drill. 1971 सालानंतर आता पहिल्यांदाच देशभरामध्ये हे mock drill होणार आहे. केंद्र सरकारने दिलेल्या सूचनांनुसार महाराष्ट्रातील 16 तर देशभरातील तब्बल 259 ठिकाणी 7 मे 2025ला हे mock drill होणार आहे. mock drill म्हणजे क्षेपणास्त्र हल्ले किंवा हवाई हल्ले ज्या वेळेला होतात तर अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांनी, सुरक्षा यंत्रणांनी, सुरक्षा दलांनी नेमकं काय करावं या सगळ्याचा आढावा घेतला जातो. आणि आता सध्या जी परिस्थिती सुरू आहे त्यामध्ये समजा अशी परिस्थिती उद्भवली की जिथे युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल किंवा युद्ध सुरू होईल तर अशा वेळी आपल्याकडचे नागरिक किंवा सुरक्षा दल, सुरक्षा कर्मचारी तयार आहेत का हे सगळं पडताळून पाहण्यासाठी उद्याचा म्हणजे 7 मे 2025चा mock drill हे होणार आहे. याचं अगदी थोडक्यात एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा जेव्हा हवाई हल्ला होतो तर हवाई हल्ल्याचा सायरन वाजल्यानंतर शहरातले सगळे दिवे बंद केले जातात. याचं कारण इतकंच तर शत्रूला त्यांची मिसाईल्स टार्गेट करताना त्यांचं लक्ष समजू नये यासाठी हे दिवे बंद केले जातात. मात्र अशा परिस्थितीमध्ये नागरिकांमध्ये गोंधळ निर्माण होऊ नये, हलकल्लोळ माजू नये या सगळ्याची तयारी म्हणून त्यावेळेला नेमकं आपण कसं वागलं पाहिजे, आपण कुठली कृती केली पाहिजे हे सगळं मॉक ड्रिलमध्ये सांगितलं जातं, याचा सराव केला जातो. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रात उद्या म्हणजे 7 मे 2025ला 16 ठिकाणी mock drill होणार आहे. यामध्ये अर्थातच मुंबई, पुणे, ठाणे, पिंपरी चिंचवड, सिन्नर, मनमाड, रोहा, नागोठणे, थळ, उरण, तारापूर यांसारख्या विविध ठिकाणांचा समावेश आहे. विशेषतः देशभरातील रेल्वे स्टेशन्स, प्रचंड गर्दीची ठिकाणं, बस स्थानकं, शाळा, कॉलेजेस यांमध्ये mock drill म्हणजेच युद्धाचा सराव हा पार पडेल. आतापर्यंत आपण mock drill म्हणजे काय आणि ते कुठे होणार आहे हे जाणून घेतलं. मात्र mock drill जेव्हा होणार आहे तर त्याची प्रक्रिया कशी असणार ते आता पाहूया. तर मॉक ड्रिलची प्रक्रिया अगदी 5 सोप्या स्टेप्समध्ये आपण समजून घेणार आहोत. ज्या वेळी mock drill होणार हे ठरलेलं असतं त्या ठराविक वेळेला अलार्म वाजवला जातो किंवा इशारा दिला जातो. आता समजा यामध्ये बॉम्बस्फोटची सूचना, युद्धाची सूचना, अगदी भूकंपाची सूचना, ज्यासाठी mock drill घडतंय त्या सूचना या अलार्मच्या माध्यमातून त्या ठिकाणी असलेल्या लोकांना दिल्या जातात. मग ज्या ठिकाणी mock drill होतंय त्या ठिकाणी जे जे लोक आहेत, जे जे नागरिक आहेत त्यांना तिथून सुरक्षितपणे बाहेर काढलं जातं. या वेळेला police, NDRF, fire brigade म्हणजेच अग्निशमन दल, मेडिकल टीम हे सगळं या मॉकड्रिलच्या ठिकाणी पोहोचतं आणि तिथल्या प्रक्रियेचं मूल्यांकन करतं. बरं, हे सगळं घडल्यानंतर आपल्याला नेमका किती वेळ लागला, म्हणजेच अलार्म वाजल्यापासून ते प्रत्येक जण हा बाहेर पडेपर्यंत, त्या परिस्थितीचं मूल्यांकन होईपर्यंत नेमका किती वेळ लागला, त्यामध्ये नेमकी कुठली सुधारणा करता येईल या सगळ्याचा आढावा घेतला जातो. आत्ताची ही परिस्थिती बघता मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी किती वेळ लागेल याचा अंदाज घेण्यासाठी हा युद्ध सराव म्हणजेच mock drill हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. तर 7 मे 2025ला देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुद्धा mock drill पार पडणार आहे आणि अशी परिस्थिती उद्भवल्यावरती आपल्याला काय करायचंय याविषयीचे तपशील ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी Loksatta बरोबर शेअर केलेत. हे तपशील आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर Loksattaच्या यूट्यूब पेजवरील अन्य व्हिडिओ पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ मॉक ड्रिलची माहिती ही अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.